तुम्हाला पाठवलं अंकिताने का मग यांच्या मोबाईलवर पाठवा.
हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व आहात? मजेत असतील आणि मी मजेत. आणि आज आहे वुमन्स डे, तर वुमन्स डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी आले साचीच्या स्कूलमध्ये, तिकडे प्रोग्राम आहे आणि पाठीमागे स्टॉल सुरू आहे. ते स्टॉलही तुम्हाला मी दाखवते. आणि इकडे थोडंफार प्रोग्राम झाला आहे, तर मी क्लिप्स घेतले नाही, बट आता थोडंफार दाखवते तुम्हाला मी. हे बघा, सर्व तयारी केलेली इकडे डेकोरेशन.
स्टॉलचा पण फिरून काढा.
तिकडे पण करू ना.
दीदीशी भेटायचं आहे सांगते मला. कोणाशी? दीदीशी. कोणती कोण दीदी? मी. अच्छा.
फोटो वगैरे काढून झाले आमचे आणि तुम्ही बघितलं असेल पाठीमागे मस्त डेकोरेशन केलं आहे. तर आता जाऊया स्टॉलवर, तुम्हाला प्रत्येक स्टॉल दाखवते. आणि साचीनेही स्टॉल लावला आहे, साचीने पाणीपुरीचा स्टॉल लावला आहे, तर तेही तुम्हाला दाखवते आता मस्त सर्व. आणि ऊन पण वाटतं आहे, तर बघूया. मनीषा चल, हे तू पकड ना, तुला पाहिजे डस्टबिन, तर मी तिकडे साचीकडे डस्टबिन घेऊन जाते. बघा, चला चल ये सानो. तर हे बघा, पाणीपुरी बनवले मी. पाणी आहे तिखट गोड पाणी. प्रतीक्षा खोले ये
पंधरा का पंधरा पंधरा का दस का दस का खाना है आपको?
दस का दस का हाँ लो, चाइनीज भेल लो. ये बच्चे चाइनीज भेल खाने आए साची के. तू भी लेगा
घर के मम्मियों को भी दम आ रहा ना, इसीलिए एक ही दिन में सब कर दिया.
तो काय सानू, तू पण खाणार? तर मंडळी, ब्लॉग छोटंसंच आहे. तर मेन म्हणजे ऊन होतं म्हणून मी जास्त क्लिप्स काढू नाही शकले, कारण उन्हामुळे वेगळीच दगदग होते आणि स्टॉलवर पण साचीला हेल्प करत होते मी, त्यामुळे व्हिडिओ मी घेतले नाही. आणि हा एक असा छोटासा कॉम्बिनेशन म्हणून स्कूलचा जो व्हिडिओ आहे तो मी आता तुम्हाला शेअर करते. ते तुम्ही बुक्सचा स्टॉल होते आणि खूप छान छान होते पदार्थ, प्रत्येकाने वेगवेगळे पदार्थ ठेवलेले. पाणीपुरीचे दोन तीन स्टॉल होते, कोणी चाश ठेवलेलं आणि ओरिओ बिस्किटवरून ब्रेड मिक्स करून असे हे बनवलेले कुकीज टाईप, ते पण छान होतं. आणि बरेचसे मस्त स्टॉल होते, तर सर्व स्टॉलवर आम्ही एन्जॉय केलं थोडं. कोणी इडली आणली होती, डोसा वगैरे, आणि चीफ गेस्टही आलेले तिकडे, तर त्यांचे खूप छान स्वागत झालं. लेडीज होत्या चार लेडीज, त्यांना बोलवलं. एक आमच्या साईडला पालघर जिल्ह्यामध्ये रिक्षा चालवतात त्यांना बोलवलं, आणि पोलीस होते एक, त्यांना बोलवलेलं, आणि एक मेट्रो चालवते मुलगी, तिला बोलवलेलं, आणि क्रिकेटर होती मुलगी, तर त्यांना बोलवलेलं. म्हणजे वुमन्स प्रत्येक क्षेत्रामध्ये आता कशी प्रगती करत आहे त्यांना दाखवायचं होतं. आणि छोटंसं लॉग आहे आणि वुमन्स डे झाला आहे, चार पाच दिवस झाले वुमन्स डे होऊन, बट लेट झालं थोडं, बट काय नाही, बघा व्हिडिओ आणि छोटासा व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वुमन्स डे सेलिब्रेशन झाल्यानंतर त्यांना अवॉर्ड दिले, जे चार चीफ गेस्ट आलेले त्यांना. आणि त्याच्यानंतर हळदी कुंकूही ठेवलेलं आम्हाला. हळदी कुंकवामध्ये मस्त त्यांनी पिशव्या दिल्या स्कूलमधून आणि छान वाटलं. तर सो इथे तुम्ही बघू शकता, ह्या न घाबरता रिक्षा चालवतात, एकमेव आमच्या बोईसरमध्ये. आणि यात मेट्रो, तर मेट्रो चालवतात ह्या. आणि हे आहेत क्रिकेटर, तर कमी वयामध्ये मस्त छान प्रगती केली यांनी, मस्त क्रिकेट छान खेळतात स्टेट लेवलला. आणि हे आहेत पोलीस, तर यांनी खूप कष्ट करून गरिबीच्या ह्याच्यातनं मेहनत करून पोलिसांची पदवी मिळवली. आणि अशा प्रकारे वुमन्स डेचा प्रोग्राम सेलिब्रेट केला. छान प्रोग्राम झाला, मला खूप आवडला. आणि तुम्हाला आवडलं नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. आणि त्या दिवशी आम्ही काढलेले थोडेफार पीक आहेत, हे तुम्हाला मी शेअर करते, तर नक्की बघा. पीकही खूप छान आहेत. आणि चीफ गेस्टसोबत फोटो काढलेला मी, ज्या पोलीस होत्या त्या त्यांच्यासोबत. तर खूप छान कोऑपरेटिव्ह त्या आणि त्यांनी त्यांचा नंबरही दिला मला. मी म्हटलं मला पुढे हेल्प लागू शकते मुलींसाठी, तर देऊन ठेवा, तर त्यांनी नंबरही दिला. तर छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि लवकरच भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आता लागल्या सानूला सुट्ट्या, तर बराच वेळ आहे, बट बघू जसं जमतं तसं व्हिडिओ नक्की शेअर करेल. तोपर्यंत चला बाय.